आपण पाहत आहात Karad Today news.
कराडच्या सहा पदरी युनिक उड्डाणपुलाच्या Kolhapur नाक्यावरील तीव्र वळणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. वळणावर असणाऱ्या अकरा पिलरवर सेगमेंट बसवण्याचे काम सध्या सुरू असून ढेबेवाडी फाटा ते हॉटेल पंकज दरम्यान दीड किलोमीटर अंतरापैकी सध्या एक हजार एकशे चौदा मीटरचे काम पूर्ण झाले आहे. यामध्ये ढेबेवाडी फाट्यावर असणाऱ्या पिलर क्रमांक बावन्न ते पिलर क्रमांक एक्क्याऐंशी दरम्यान तीस पिलरवर तीनशे एक्क्याण्णव सेगमेंट बसल्याने चाळीस मीटरचे चोवीस, एकतीस मीटरचे चार तर तीस मीटरचा एक असे एकोणतीस गाळे तयार झाले आहेत. सध्या Kolhapur नाक्यावर पिलर क्रमांक एक्क्याऐंशी व ब्याऐंशीमधील तीस मीटरच्या गाळ्यासाठी सेगमेंट बसवण्याचे काम सुरू आहे. डी पी जैन कंपनीचे अध्यक्ष प्रदीप कुमार जैन यांच्या मार्गदर्शनाखाली या पुलाचे प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रकुमार वर्मा व पुलाचे इन्चार्ज सौरभ घोष हे आपल्या इंजिनियर व कर्मचाऱ्यांच्या टीमबरोबर कार्यरत आहेत. आपण हे दृश्य आज सकाळचे पाहू शकता. Kolhapur नाक्यावर नाक्यापर्यंत उड्डाणपुलाचे काम पोहोचले आहे.